तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी रायडर्स क्लब तर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त विशेष फ्रीडम राईडचे आयोजन. आज सर्वत्र देशभरात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे. या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून निपाणी रायडर्स क्लब तर्फे दरवर्षीप्रमाणे हेल्मेट जनजागृती फेरी व रस्ता सुरक्षा म्हणजेच फ्रीडम राईडचे आयोजन करण्यात आले होते. रस्त्यावरील काही साधे सोपे नियम व हेल्मेट वापरून अनेक अपघातांची तीव्रता कमी करता येऊ शकते, अपघातांचे प्रमाण कमी करता येऊ शकते. सदरची फ्रीडम राईड निपाणी व्ही एस एम अभियांत्रिकी महाविद्यालयापासून सकाळी अकरा नंतर सुरुवात होऊन कोगनोळी येथील विराज जंक्शन येथे फ्रीडम राईडची सांगता करण्यात आली.